ती कविता सादर करतो. लीनाताई. जोडली गणगोत सारी तुम्ही नव्याने, जोडली गणगोत सारी तुम्ही नव्याने, गणगोतात बांधली ती नाळ जुनी होती. जोडले गणगोत सारी तुम्ही नव्याने, गणगोतात बांधली ती नाळ जुनी होती. पेटले आयुष्य होते नात्यात गुंतलेले, पेटले आयुष्य होते नात्यात गुंतलेले, भेटली प्रेमाची ती मानसे माझी होती, भेटली प्रेमाची ती मानसे माझी होती. नात्यात गुंतण्याची घेतली मी भरारी, नात्यात गुंतण्याची घेतली मी भरारी, माझ्याच सोबतीला गणगोत यार सारी, माझ्याच सोबतीला गणगोत यार सारी. फार नाही दूर गेली ती मानसे होती, फार नाही दूर गेली ती मानसे होती, फक्त आहे भेटणे ही आसमनी होती, फक्त आहे भेटणे ही आसमनी होती. मज कुणासी भेटावया ओढती होती, मज कुणासी भेटावया ओढती होती, भेटली प्रेमाची ती मानसे माझी होती, भेटली प्रेमाची ती मानसे माझी होती. आणि शेवटचं कडवं असं आहे की दूर ना गेली कधी ती मानसे माझी, दूर ना गेली कधी ती मानसे माझी, काळजात कोरली अशी ती यारी होती, काळजात कोरली अशी ती यारी होती. धन्यवाद.